नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेत आहोत राशीचक्रातल्या तिसऱ्या म्हणजे मिथुन राशीच्या फेब्रुवारी 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य नेहमीप्रमाणे आपल्या चंद्र राशी म्हणजेच जन्म राशीनुसार आपण माहिती करून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेली प्रत्येक गोष्ट आणि माहिती ही आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थितीनुसार अनुभवायला मिळणार आहे. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य आणि तथ्य अवश्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ पहा. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम हे निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच आणि म्हणूनच आपण करू शकता या महिन्याचं संपूर्ण सुंदर असं परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत नेहमीप्रमाणेच या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार. आणि शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आहे साधा सोपा तितकाच प्रभावी आध्यात्मिक उपाय या महिन्यासाठी व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण पहा. म्हणजे आपल्या राशीचं नवीन वर्ष 2025 हे संपूर्ण वार्षिक राशी भविष्य पाहण्यासाठी त्याची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य पहा. तसेच मेष, मीन आणि कुंभ या राशीला सुरू असलेली आणि सुरू होणारी साडेसाती, तर सिंह आणि धनु या राशीला सुरू होणारी पनवती 29 मार्च 2025 पासून त्या विषयाचे व्हिडिओ सुद्धा खाली लिंक दिलेली आहे. या महिन्यामध्ये आपल्या भाग्यस्थानाचा स्वामी ग्रह शनी, हा शनी ग्रह जो सध्या कुंडलीच्या भाग्यस्थानातूनच गोचर भ्रमण करतो आहे आणि मार्गी सुद्धा झालेला आहे, त्यामुळे आपल्या कार्याला मिळणार आहे भाग्याची शुभ अशी जोरकस साथ. त्यातच या महिन्याच्या 4 तारखेपासून गुरुग्रह सुद्धा होतो आहे मार्गी, त्यामुळे साहजिकच आपल्या कार्याची गती वाढवायला मिळेल मदत. गुरुग्रह हा आपल्या 7व्या घराचा स्वामीग्रह आहे, ज्यामुळे विवाह इच्छुक मंडळीने आपल्या जीवनाचा जोडीदार मिळवण्यासाठी, शोधण्यासाठी योग्य ठिकाणी नावनोंदणी करायला घ्या. या महिन्यात आपल्यासाठी राहील उत्तम परिणामकारकता, कारण राशीला सध्या 12वा गुरु असल्यामुळे या काळात विवाहाचे मुहूर्त काढले जात नाहीत मुहूर्तशास्त्रानुसार. हा गुरु राशीला 12वा राहणार आहे 14 मे 2025 पर्यंत, परंतु गुरुग्रह या 4 फेब्रुवारीपासून मार्गी होत असल्यामुळे विवाहासाठीची नावनोंदणी करायला हरकत नाही. तर विवाहामध्ये जोडीदार याच्याबरोबर साखरपुडा या महिन्यात अवश्य करू शकता. अर्थात जी मंडळी मुहूर्तावर विश्वास ठेवतात त्यांच्यासाठीची ही माहिती आहे. गुरुग्रह हा 7व्या व 10व्या घराचा स्वामी ग्रह असल्यामुळे व्यावसायिकांना आणि नोकरदार मंडळींना या महिन्यात शनी ग्रहाबरोबर गुरुग्रहाची सुद्धा उत्तम साथ अनुभवायला मिळणार होणार आहे आणि त्याची सुरुवात या महिन्यापासून होते आहे.
जी मंडळी नोकरी निमित्ताने परदेशात आहेत त्यांना कामाच्या ठिकाणी चांगल्या यशाची हमी भरणारा हा कालखंड राहील. तर काहींना परदेशातील नोकरीची संधी सुद्धा चालून येईल या महिन्यात. तर काही जणांना MNC कंपनीमध्ये भारतात राहून काम करण्यासाठी जर प्रयत्न करताय तर मिळायला हरकत नाही संधी. दशमस्थानातील गोचर भ्रमण करणारा उच्च राशीचा शुक्र ग्रह आर्थिक प्रगती दाखवतोय आपल्या कामाच्या आणि व्यवसायाच्या ठिकाणी. विशेष करून ज्यांचा संबंध परदेशी करन्सी, इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रात आहे त्यांना या काळामध्ये आर्थिक लाभ चांगले राहतील. तर शुक्र ग्रह आपल्या कुंडलीच्या पंचम स्थानाचा, पाचव्या घराचा ग्रह असल्यामुळे, स्वामी ग्रह असल्यामुळे आपल्या आवडत्या व्यक्तीकडून आपल्या प्रेमाला उत्तम प्रतिसाद मिळू शकतो. काही नवीन नातेसंबंध या काळात जुळून येतील जी पुढे जाऊन आपल्या जीवनात महत्त्वाची राहतील. पंचमी शुक्र कर्मस्थानामध्ये उच्च राशीत असल्यामुळे विद्यार्थ्यांसाठी हा महिना आपल्या विद्या अभ्यासाच्या दृष्टीने विशेष शुभ परिणाम वाढवणारा आणि देणारा आहे. विशेष करून जे विद्यार्थी कला क्षेत्रात अभ्यास करतायत, multimedia, photography, interior designing, graphic designing, modelling, fashion designing, travels and tourism, hotel management, event management अशा क्षेत्रात शिक्षण घेत आहेत, काम करतायत, त्यांच्यासाठी काही चांगल्या संधी ह्या काळात मिळण्याचे योग आहेत. तर अभ्यासाच्या जोडीने आर्थिक लाभ वाढवणारी कामंसुद्धा या काळात मिळण्याचे योग जोरकस राहतील. आणि म्हणूनच ज्यांना अभ्यासाबरोबर काम सुरू करून पैशाची आवक सुरू करायची आहे त्यांच्यासाठी हा महिना लाभ मिळवून देणारा आणि सुरुवात करण्यासाठी शुभ राहणार आहे. आणि म्हणूनच कॉलेजमधील कॅम्पस इंटरव्ह्यूसाठी तयारी वाढवा, संधी चांगली आहे. प्रयत्न मात्र यासाठी जोरकस करावे लागतील, कारण राशीला 12वा गुरु आहे हे विसरायचं नाही. 12 फेब्रुवारी नंतर भाग्यस्थानात होणारा शुभ असा बुधा आणि रवीचा बुधादित्य योग सरकारी क्षेत्रात कार्यरत असलेल्या मंडळींना तसेच बँकिंग, फायनान्स, मेडिकल, लॉ, कायदा, लॉजिस्टिक, मार्केटिंग, शेअर मार्केट, त्याचप्रमाणे कन्स्ट्रक्शन, पेट्रोल पंप, तेल, लोखंड, बांधकाम साहित्याची विक्री, खाणकाम, मातीकाम, गॅरेज, शेतजमीन, शेती अशा क्षेत्रात नोकरी, व्यवसाय, गुंतवणूक कुठल्या ना कुठल्या तरी मार्गाने आपण जर कार्यरत आहात तर अशा मंडळींना अत्यंत लाभ मिळवून देणारा हा कालखंड असणार आहे. तेव्हा नवीन संधी आणि कार्यविस्तारावर अवश्य लक्ष केंद्रित करा, फायद्यामध्ये राहा. यामुळेच नवीन व्यवहार पूर्ण करण्यासाठी महिन्याचा दुसरा पंधरवडा लाभाचा राहणार आहे. तर पहिल्या पंधरवड्यामध्ये कामानिमित्ताने बाहेरगावचे प्रवास संभवतात. यावेळी प्रवासात मात्र आरोग्याची काळजी घ्यायला विसरू नका. तसेच ज्यांना उष्णतेचे आजार आहेत, ब्लड प्रेशर, पित्त, मूळव्याध, वायुविकृती, सांधेदुखी, संधिवात, डोळ्याचे आजार आहेत, त्यांनी मात्र या महिन्यात आपल्या या आरोग्याच्या तक्रारींकडे बिलकुल दुर्लक्ष करायचं नाही. योग्य डॉक्टरी सल्ला, पथ्यपाणी सांभाळायचं. शेतजमीन आणि सोन्यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी या महिन्यात अवश्य विचार करू शकता. तर जुन्या घराच्या विक्रीसाठी प्रयत्न करत असाल तर 12 फेब्रुवारी नंतर हे प्रयत्न जोरकस वाढवा. आपल्या विरोधकांना नजर अंदाज करू नका, कधीही घात करतील तेव्हा सावध राहा. तसेच वाहन चालवताना काळजी घ्या. विद्युत उपकरणं आणि अग्नी यापासून जीवाला धोका होणार नाही म्हणून सांभाळा. मंडळी, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विविध स्तोत्र आणि मंत्रांची सामूहिक साधना उपासना करण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने दत्तक्षेत्र नृसिंहवाडी, दत्त महाराजांची राजधानी, या ठिकाणी फेब्रुवारी महिन्यात 21, 22, 23 शुक्रवार, शनिवार, रविवार 2025 या काळात, या दिवसात माघ महिन्याचं औचित्य साधून भरगच्च अशा धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपल्याला सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून या कार्यक्रमाची रूपरेषा आणि माहिती जाणून घ्या व आपली नाव नोंदणी त्यानंतर अवश्य करा. नंबर आहे 9892156163, जो नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलाच असतो. शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा विचार करता या महिन्यात finance, infra, steel, oil, IT, engineering, chemical असे बरेचसे सेक्टर फायद्यामध्ये राहतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना उत्तम लाभ मिळवून द्यायला मदत करेल. काही नवीन स्क्रिप्ट, नवीन सेक्टर शोधण्यासाठी अवश्य अभ्यास वाढवा. तसेच आपल्या मुलांच्या नावाने गुंतवणूक करण्यासाठी हा महिना आपल्या राशीला उत्तम असणार आहे. तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या फेब्रुवारी महिन्यातली स्थिती आणि त्याचे परिणाम. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा आणि जाणून घ्या कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन आम्ही नेहमी सांगतो की हे फोनवरून ऑनलाईन पद्धतीनेच करत असतो, त्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण मार्गदर्शन आमच्याकडून सहज घेऊ शकता आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे. पुन्हा एकदा संपर्क नंबर 9892156163 थंबनेलवर दिलेला आहेच. मंडळी, मासिक राशी भविष्य आपण ऐकतो आहे. अशा वेळेला चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं ठरतं, कारण 2.25 दिवसाने चंद्र आपली राशी बदलत असतो, त्यामुळे महिन्यात सगळ्या 12 राशी आणि 12 घरातून त्याची भ्रमंती होत असते. असं हे चंद्राचं गोचर भ्रमण जेव्हा राशीला 6वं, 8वं आणि 12वं असतं तेव्हा या दिवसामध्ये आपल्याला घ्यावी लागते खूप काळजी आपल्या आरोग्याची, आपण करत असलेल्या कार्याची आणि निर्णयांची. या महिन्यातलं हे जे चंद्राचं गोचर भ्रमण राशीला 6वं, 8वं आणि 12वं राहणार आहेत त्या तारखा असणार आहेत 6, 7, 20, 21, 22, 25, 26. त्यामुळे या दिवशी कुठलेही निर्णय घेताय तर घाबरू नका, बिनधास्तपणे घ्या, परंतु सावध राहा, मानसिक शांतता ढळून देऊ नका आणि आरोग्याकडे दुर्लक्ष या काळात बिलकुल करू नका. चंद्राचं शुभ भ्रमण जे या महिन्यात आपल्या राशीला असणार आहे ते 1 ते 5, 8 ते 19, 23, 24 आणि 27, 28 या तारखांना. त्यामुळे काही महत्त्वाचे निर्णय, मौल्यवान वस्तूंची खरेदी, काही महत्त्वाच्या गाठीभेटी, काही सिग्नेचर्स, डॉक्युमेंट्स यासाठी ह्या तारखांचा अवश्य वापर करा. मंडळी, पुन्हा आठवण करून देतो, महत्त्वपूर्ण व्हिडिओंची लिंक प्रत्येक व्हिडिओच्या खाली आम्ही देतच असतो, अवश्य ते व्हिडिओ पहा, निश्चित आपल्याला फायद्याचे राहते. या महिन्यामध्ये शुभ परिणाम वाढवायचा आहे तर गणपती बाप्पाची उपासना वाढवायची आहे, यासाठी रोज संकष्टनाशक गणपती स्तोत्र 3 पाठ मुद्दाम सुरू ठेवा. तर मंगळवार आणि चतुर्थीच्या दिवशी या महिन्यात 11 पाठ करायचे आहेत, खूप सुंदर अनुभव येईल. तर मंडळी, ही होती आपल्या मिथुन राशीची फेब्रुवारी महिन्यातली मासिक राशी भविष्याची माहिती. मंडळी, आपण जी 2 पुस्तकं प्रकाशित केली ज्याची आम्ही नेहमी जाहिरात करतो, कारण प्रत्येक वेळेला विचारलं जातं की कसं मागवायचं, तर असं विविध स्तोत्र आणि मंत्र संकलित केलेलं चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर 331 रुपये फोन पे करा, त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला व्हॉट्सअप करा, पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. याच पद्धतीने आपण मागवू शकता श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा टेंभे स्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ 151 रुपये फोन पे करून. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपण वास्तूत किंवा आपल्या कार्यालयात ठेवू शकता असं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा आपल्याला ऑर्डर करायची असतील तर आधी व्हॉट्सअप करून माहिती घ्या, नंतर आपली ऑर्डर बुक करा. तसेच आपल्या वास्तूमध्ये चैतन्य ऊर्जा प्रवाहित करण्यासाठी, वाढवण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे हे पितळेचं सुंदर असं धूपदीप पात्र, ज्यामध्ये 2 तांब्याच्या वाट्या ठेवलेल्या आहेत. एकामध्ये कापूर सोबत एक लवंग, तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून संपूर्ण वास्तूमध्ये सकाळ संध्याकाळ किंवा कुठल्याही वेळेत घंटानाद करत एखाद्या शुद्ध मंत्राचा पाठ करत हा अग्नी आपल्या वास्तूला दाखवावा. वास्तूतलं चैतन्य वाढायला मदत मिळते, तर वास्तूतले दोष काही प्रमाणात का होईना कमी व्हायला मदत मिळते. असं हे धूपदीप पात्र ऑर्डर करायचं आहे. माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घ्या, ऑर्डर करा. मंडळी, तर असा राहणार आहे मिथुन राशीचा फेब्रुवारी महिन्यातला प्रवास. हा आपल्याला सुखसमृद्धीचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना. आपण थांबूया इथे. पुढच्या भागामध्ये कर्क राशीचं मासिक राशी भविष्य पाहायला विसरू नका. आपल्या राशीचं वार्षिक राशीफळाचा व्हिडिओ प्रकाशित केलेला आहे, अवश्य पहा आपल्या चॅनलवर. कळावे लोभ असावा. धन्यवाद.